Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
पूर्ण ना. ही टाकीच्या संदर्भातली आहे. मी ग्रामपंचायत सदस्य आहे शेखराजूर, तालुका पालम, जिल्हा परभणी. आणि मी ग्रामपंचायतमध्ये असूनसुद्धा अं, जे गावातला गावगुंडा आहे ते ते दादागिरी करून ग्रामपंचायतवर, सरपंचावर, ह्याच्यावर कोणावर दबाव आणून अं, ती टाकी कारवाई करण्यास अं, त्यानं अं, थोडं अं, दबावापोटी सरपंच कारवाई करायला जात नाही, ग्रामसेवक जात नाही. आणि त्यांनी ग्रामपंचायतला कसलीच परवानगी न घेता, ग्रामपंचायतला विश्वासात न घेता त्या त्या गावगुंडानं शासनाची मालमत्ता जी गावाला पाणी पिण्यासाठी अ, शासनानं बांधून दिलेली होती ती टाकी, ती दानपत्र ते असूनसुद्धा त्या गावगुंडानं त्या शासनाचा कसल्याच प्रकारे विचार न करता ती जागेवर अतिक्रमण करण्यासाठी त्या शासनाच्या मालमत्तेचं अ, नासधूस करून ती जागा अतिक्रमण करण्यासाठी त्यानं ती टाकी पाडली.
बरं, तर टाकी किती किती जुनी होती ते?
ती टाकी अ, कमीत कमी वीस वर्षे असा अंदाज माझा आहे. आणि ती टक्चर ऑडिटसुद्धा त्यांनी जे केलं हे ग्रामपंचायतनं टक्चर ऑडिट करायचं असतं, ते टक्चर ऑडिट बोगस केलं त्यांनी. टक्चर ऑडिट बोगस करून त्या अधिकाऱ्याला पैसे दिले का काय दिलं, ते टक्चर ऑडिट बोगस केलं. टक्चर ऑडिट जर प्रायव्हेट माणूस करीत असेल तर असे गावातले कोणीही लोक ग्रामपंचायतच्या मालमत्तेचं टक्चर ऑडिट करून ते मालमत्ता अ, बळकविण्यास किंवा नासधूस करण्यास अ, अशी चालना भेटेल गावाला की आमचं काहीच होणार नाही, शासनाची मालमत्ता जरी आपण घेतली तर आमचं शासन काहीच करू शकत नाही, असा एक संदेश जाईल गावात. असा संदेश न जाण्यासाठी मी आमरण उपोषणाला बसलेला आहे.
बरं, जेव्हा ऑडिट झाला तर कोणी सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी यांनी ऑडिट दिला होता का त्याला?
नाही नाही, ते टक्चर ऑडिट नांदेड येथील ती एक अ, शाळा टक्चर ऑडिटचे अधिकारी करतात. त्या टक्चर ऑडिटच्या अधिकाऱ्याला मी भेटलो असता ते म्हणले ह्या माणसानं पैसे भरले आणि ह्या माणसानं टक्चर ऑडिट आमच्याकडून करून घेतलं. मी म्हणलं सर, टक्चर ऑडिट असं जर कोणी करत असेल तर शासनाची मालमत्ता कोणी बी कुठली बी घेईल ना टक्चर ऑडिट करून. ही बोगस अ, म, निकामी झाली किंवा ही पडा मोडकळीस आली असं कोणीही म्हणून चांगल्या चांगल्या इमारतीला खिंडार पाडताल ना हे लोक असे आणि ती जागा बळकवण्यास हे करताल ना.
म्हणजे तुमचा आरोप आहे की ऑडिट जे आहे ते डुप्लिकेट झालेलं आहे.
ऑडिट हे डुप्लिकेट पैसे देऊन केलेलं आहे.
आता प्रशासनाला आपलं काय आव्हान सर?
ग्रामपंचायत माझं प्रशासनाला एकच आव्हान आहे की असल्या गावगुंडाला त्वरित ताकीद करून किंवा गुन्हा दाखल त्याच्यावर करून असल्या अधिकाऱ्याकडून जी नुकसान शासनाचं केलेलं आहे ती संपूर्ण भरपाई निशी, त्याचं काय काय मटेरियल केलं आहे आणि जी टाकी त्यानं नासधूस केली ती जशाच तशी टाकी आमची गावाच्या पाण्यासाठी तयार करून देण्यात यावी.